लाडके ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल नाना. नाना नमस्कार.
नमस्कार.
मुंबईमध्ये तीन बिनजोड पकडले आज आणि आज पहिलाच बिनजोडला गुलाल भेटला, कसं वाटतंय?
आनंद झाला तिला गुलाल भेटला, आनंद झाला.
नाना, गुलाल तर झालाय पण कुठे ना कुठेतरी सर्जाच्या पायाला थोडीशी दुखापत वाटते.
नाही लागलंय, त्यामुळे काय दुसरी शर्यत कॅन्सल केली.
ओके, म्हणजे आता ही आपली दुसरी शर्यत बघायला नाही भेटणार.
नाही भेटणार कॅन्सल.
कसं काय, नक्की काय झालं होतं त्यावेळेस?
ती गाडी अंगावर आल्यामुळं अडकला बैल त्याने.
ओके, पण मी तुम्हाला बघत होतो आणि मी विचार बघत होतो तुमच्या हात, तुम्ही हाताने म्हणजे गाडी थांबवत होता, हाताला वगैरे दुखापत वगैरे आहे का तुमच्या?
हां. नाही.
म्हणजे तुम्हाला काही दुखापत नाही झाली. आणि पायाला
नाही.
आपल्या म्हणजे कुठे सर्जाला कुठे दुखापत झालेली आहे?
पायाला.
पायाला. मग आता याच्या पुढचं म्हणजे पळणारच नाही. मग ना ना शर्यत कॅन्सल करताना समोरच्याला पण आपल्याला सांगायचं असतं, मग अशा वेळी समोरचे पण ॲक्सेप्ट करतील?
नाही, त्याने बघितलं ना बैल अडकला.
ओके, मग त्याच्यामुळं ही शर्यत होणार नाही. नाना, वरती आता जी मीटिंग झाली आहे की त्याच्यामध्ये ड्रायव्हरचा विमा वगैरे?
पळायला. जरा.